नमस्कार. डॉक्टर विजय चाटोरीकर यूट्यूब चॅनलमध्ये मी वृषाली तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या आपल्या चर्चासत्राचा विषय आहे चंद्रग्रहाचे कुंडलीवर होणारे परिणाम आणि त्यावरचे उपाय. आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत प्रसिद्ध ज्योतिषतज्ञ आणि वास्तुतज्ञ डॉक्टर विजय चाटोरीकर. सरांचं स्वागत करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सरांचा परिचय आपल्या सर्वांनाच आहे. डॉक्टर विजय चाटोरीकर हे अतिशय प्रसिद्ध ज्योतिषतज्ञ आणि वास्तुतज्ञ आहेत. मागील 25 ते 30 वर्षांपासूनचा या क्षेत्रामधील सरांना समृद्ध असा अनुभव आहे. तर आजचा जो विषय आहे की चंद्रग्रहाचे कुंडलीवर होणारे परिणाम आणि उपाय. कवितांमधून, चित्रपटांमधून मिळणारा, भेटणारा चंद्र हा आमच्या सर्वसामान्यांना जो दिसतो तो खूप वेगळा असतो, तो खूप सुंदर असतो, सुरेल असतो. पण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून एक ज्योतिषी म्हणून या चंद्रग्रहाकडे तुम्ही कसं पाहाल?
सुरुवात खूप छान केलीस तू, की कवी मनाचा चंद्र किंवा कवीच्या मनातला चंद्र आणि चंद्र आहे साक्षीला म्हणून जे गाणं आपण ऐकतो तो साक्षीला असलेला चंद्र आणि कुंडलीतला चंद्र.
हो हो
खरं पाहायला गेलं तर चंद्र जो आहे तो मनाचा कारक आहे. मनावर अधिराज्य गाजवण्याचं काम हा तो चंद्रग्रह करत असतो. चंद्र हा आपण पाहतो की जेव्हा आपण चंद्राच्या बाबतीमध्ये पत्रिकेचा अभ्यास करत असतो किंवा चंद्र हा आपल्या पत्रिकेवर कसा परिणाम करतोय किंवा चंद्राचा प्रभाव आपल्या पत्रिकेवर काय प्रभाव टाकतोय किंवा चंद्र कसा प्रभाव टाकतोय आपल्या पत्रिकेवर, हे पाहत असताना त्या व्यक्तीच्या मानसिकतेचा अभ्यास करायला फार सोपं जातं.
बरं.
की जेव्हा आपण एखाद्या पत्रिकेतून पत्रिका पाहत असतो आणि जेव्हा मला एखादा माझ्याकडे असा व्यक्ती येतो की बरेच जण असे असतात ज्यामध्ये महिला जास्त करून असतात की त्यांना कुटुंबामध्ये खूप मानसिक त्रास असतो किंवा त्यांच्या भावनेला कोणी समजून घेत नसतं, त्यांची इमोशन्स त्यांना प्रकट करता येत नाहीत किंवा बऱ्याच ठिकाणी असं असतं की इमोशनली स्वभाव असल्यामुळं कामाच्या ठिकाणीसुद्धा त्यांना गृहीत धरलं जातं किंवा कामाच्या ठिकाणीसुद्धा त्यांना इमोशनल आहे किंवा त्यांना स्वतःचे हक्क मागून घेता येत नाहीत किंवा ओढून घेता येत किंवा हक्कानं काही गोष्टी मागता येत नाहीत, कारण ते इमोशनल असतात आणि जे इमोशनल असतात ते स्वतःपेक्षा दुसऱ्यांचा जास्त विचार करत असतात आणि त्यामुळं त्यांना मानसिक त्रासाला सतत त्यांना सामोरे जावं लागतं आणि त्याचा पुढे जेव्हा तो अति होतो मग त्याचाच परिणाम पुढे फ्रस्ट्रेशनमध्ये, डिप्रेशनमध्ये हे आपल्याला प्रभाव पाहायला मिळतात. तर चंद्राचा प्रभाव आपल्या पत्रिकेमध्ये जो असतो ना, चंद्र हा तुमची मानसिकता दर्शवत असतो. चंद्र कोणत्या ग्रहाच्या सानिध्यात बसलेला आहे, कोणत्या ग्रहाने तो युक्त आहे, कोणत्या स्थानामध्ये तो आहे, ही गोष्ट जी आहे ही चंद्र त्यानुसार तुम्हाला त्याचे फल देणार असतो.
बरं.
आणि चंद्राचा प्रभाव म्हणजे आपण प्रत्येक ग्रहाचा आपल्या पत्रिकेवर प्रभाव असतोच, त्यातल्या त्यात चंद्र जो आहे ना की तो मानसिकतेवर प्रभाव करत असल्यामुळं जगातली सर्वात मोठी ताकद कोणती असेल तर ते असं मला वाटतं की ती म्हणजे मनाची ताकद असते. की जेव्हा एखाद्याचं मन ठरवतं की अमुक गोष्ट करायची आणि त्याच्यातलं ते बल जे असतं ते वाढवण्याचं काम ते मन करत असतं. पण एखाद्या व्यक्तीचं मन कमजोर असेल आणि त्यांना जर ठरवलं की मी लहानातली लहान, छोट्यातली छोटी गोष्ट मी ही करू शकत नाही, माझं मन सांगतं की मी हे नाही करू शकत, तर साधी पेनसुद्धा आपली तीसुद्धा उचलू मी शकत नाही म्हणलं तर तो माणूस मनानं जर ठरवलं ते मी नाही उचलू शकत तर नाही उचलू शकणार तो. कारण सगळ्यात जगात मोठी ताकद कोणती असते, ती मनाची असते.
मला खरंय.
मग ती तुम्हाला कौटुंबिक जीवनात तेवढीच महत्त्वाची असते, तुमच्या प्रोफेशनल जीवनामध्ये तेवढीच महत्त्वाची असते, तुमच्या सामाजिक जीवनामध्ये पण तेवढीच महत्त्वाची असते आणि तसंच तुमच्या आरोग्यासाठी पण तेवढीच मनाची ताकद महत्त्वाची असते. कारण साधा अशा ज्याचा मन कमजोर असतं त्यांना साध्यातला साधा आजारसुद्धा खूप त्रास देतो, पण ज्याचं मन कठोर असतं ते दीर्घ आजारालासुद्धा सामोरे जाताना आत्मबलानं सामोरे जाऊन त्याच्यावरसुद्धा मात करण्याची मानसिकता ठेवतात. तर असे अनेक उदाहरणं माझ्याकडे मी पाहिलेले आहे की त्यांना असे फार धुरंधर आजार झालेले असतानासुद्धा मनानं ते आनंदित, प्रफुल्लित, उत्साहित आहेत आणि ते म्हणतात माझा आयुष्याचा एक भाग आहे, ते झालं आहे, त्याला त्याच्यासोबत मला जगायचं आहे. आणि तसं ते मार्ग शोधतात, त्यांचं मन त्यांना ते मार्ग शोधायला मजबूर करतं किंवा ते त्याच्यात आनंद घेतात. आणि काही लोकं असे असतात की छोट्या छोट्या गोष्टीमुळे, ज्या गोष्टीला फार काही व्हॅल्यू नसते, पण त्याच्या गोष्टीमुळे ते नाराज असतात की अमुक माझ्या नशिबात असं, मला आता शुगर झालं, BP झालं, हे फार कॉमन गोष्टी आजकाल आपण बघतो की बऱ्याच लोकांमध्ये ते असतं.
हो.
वयाच्या 40 नंतर कोणाला होतं, आजकाल ते लवकर पण होतं. पण हे असं माझ्याच नशिबी का झालं, मग ते मन स्वतःला दोष देत राहतं. त्यामुळे निगेटिव्हिटी एक त्यांच्या मनामध्ये, मन चंद्र जर कमजोर असेल तर त्या व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये चंद्र जर कमजोर असेल तर एक निगेटिव्हिटी वाढत जाते. तर त्यासाठी चंद्र हा आपल्या पत्रिकेतला फार महत्त्वाचा रोल निभावत असतो. त्यामुळे आपला पत्रिकेतला चंद्र कसा आहे, त्याला स्ट्रॉंग कसं केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण अभ्यास करणं गरजेचं असतं.
नक्की सर. <clears throat> चंद्राचा आणि मनाचा खूप जवळचा संबंध आहे, पण यामागे नेमकं कारण काय? म्हणजे काय असा चंद्राचे असे कुठले गुणवैशिष्ट्ये आहेत की जे आपल्या मनावर इतके परिणाम करतात?
काय की जेव्हा आपण 12 राशी पाहतो ना, त्या 12 राशीमध्ये दोनच ग्रह असे आहेत की ते एकाच राशीचे स्वामी आहेत, की ते एक म्हणजे चंद्र आणि दुसरा म्हणजे सूर्य. सूर्य हा सिंह राशीचा स्वामी आहे, तो इतर कोणत्याही राशीचा स्वामी नाही. आणि चंद्र हा कर्क राशीचा स्वामी आहे, तो इतर कोणत्याही राशीचा स्वामी नाही. चंद्र जो आहे तो जलतत्वाचा आहे. जल पाणी कसं असतं की पाणी संघर्ष नाही करत कोणासोबत, मार्ग शोधत शोधत निघत, ते समोरच्यासोबत संघर्ष करण्यामध्ये इंटरेस्टेड नसतं कधीच.
हो. अच्छा, शीतल वृत्ती.
शीतल वृत्ती की जिकडे उतार मिळेल, समोर एखादा पहाड डोंगर आला, एखादा काही आला, तर ते त्याच्यावर चढण्याचा प्रयत्न नाही करणार, ते त्याच्या भोवतालून कुठून रस्ता मिळतो का आपल्याला ते शोधणार, त्यासोबत युद्ध नाही करणार कधीच. तर असा स्वभावाचा व्यक्ती किंवा जे कर्क रास असते किंवा चंद्र त्याचा स्वामी आहे, आणि चंद्र हा ग्रहच मानसिकतेवर डिपेंड आहे, त्या मनावर मनाचं कारकत्व करतोय. तर त्याचं कारण काय आहे की आधी माणसाचं मन फार महत्त्वाचं असतं की एखाद्या गोष्टीतून चांगलं घ्यायचं का वाईट घ्यायचं हे बुद्धीपेक्षा मन लवकर ठरवतं. जास्त करून मनच त्याच्यावर असतं की एखादा प्रॉब्लेम आपल्या जीवनामध्ये असतो, त्याचा इश्यू किती करायचा हे मन ठरवतं. प्रॉब्लेम एवढा असेल तर त्याला एवढं करायचं, का एवढा प्रॉब्लेम असेल त्याला एवढंच ठेवायचं, हे मन ठरवतं. त्यामुळे चंद्र आपल्या पत्रिकेतला फार महत्त्वाचा असतो आणि त्या रिलेटेड तो जलतत्वाचा असल्यामुळं तो संघर्ष करण्यापेक्षा तो आपला आपला निमूटपणे मार्ग शोधण्यावर करतो. पण एवढं करत असताना त्याच्या मार्गामध्ये सातत्यानं त्या नम्रतेमुळं जर त्याला सतत सतत अडचण येत असतील तर कधी ना कधीतरी जेव्हा त्याचा प्रभाव वाढतो तेव्हा तिथं मग फार मोठा पूर येतो, मग तो मानसिकतेचा पूर असतो, भावनेचा पूर असतो.
हं.
ह्या सगळे जे पूर येतात त्याच्यातून मग काहीतरी विचित्र काही गोष्टी घडत असतात. त्यामुळं चंद्र हा चांगला असणं कधी पण गरजेचं असतं, कारण चंद्र जर बिघडला तर एक चंद्र जर चांगला असेल तर माणूस आध्यात्मिक वृत्तीकडे जातो.
हं.
चंद्र जर पापग्रहाने युक्त असला तो अतिरेकी विचाराकडे जातो आणि चंद्र जर कमजोर असला तर तो डिप्रेशनकडे घेऊन जातो.
हं.
तर चंद्र फार महत्त्वाचा आहे आपल्या पत्रिकेतला, की तो माणसाच्या भल्या भल्या व्यक्तिमत्वाला सुद्धा तो एकदम फ्रस्ट्रेशनमध्ये नेतो, डिप्रेशनमध्ये नेतो किंवा एखादी अशी घटना त्याच्याकडून घडवून टाकतो की ती अतिरेकी विचाराची घटना असू शकते.
हं. हं. हं.
तर ह्या सगळ्या गोष्टीचा आपण जेव्हा चंद्राच्या दृष्टिकोनातून विचार करतो किंवा त्यासाठी आपली पत्रिका, पत्रिकेतला चंद्र, चंद्र कोणत्या स्थानात बसलेला आहे, कोणत्या ग्रहाच्या सानिध्यात बसलेला आहे, हे पाहणं फार गरजेचं असतं.
अगदी बरोबर. मग तुम्ही आत्ता जे म्हणलात की त्यामुळेच मग पौर्णिमेला म्हणा किंवा अमावस्येला आपल्या मनाची घालमेल किंवा थोड्याशा मनाच्या अवस्था जास्त बदलतात का?
नक्कीच, कारण पर्सेंटेज वॉटर लेवल जी आहे आपल्या शरीरामध्ये ती अबोव्ह 70% आहे.
हं, हं.
आणि आपण पाहतो की अमावस्येला, पौर्णिमेला आपण समुद्राला सुद्धा भरती आवटी येते.
हं.
त्याचं कारण आहे की तो चंद्रच आहे, त्या चंद्रामुळंच ती भरती आवटी येत असते.
हं.
आणि जेव्हा अमावस्या आणि पौर्णिमा असते तेव्हा भरती आवटी येते, ते वॉटर लेवलवर त्याचा इम्पॅक्ट काहीतरी होत असतो.
हं.
तसं आपल्या शरीरामध्ये सुद्धा 70% वॉटर लेवल असल्यामुळं आपली मानसिकता अस्थिर होण्यासाठी ती फार कारणीभूत असतं. त्यामुळे आपण पाहतो की अशा वेळेला अशुभ घटना घडणे, अपघात होणे, घरामध्ये टोकाचे वादविवाद होणे किंवा त्या वादविवादातून एखादी अशी कृती अनपेक्षितपणे घडणे की त्याच्यामध्ये त्या आयुष्यात स्वतःला माफ न करणे किंवा आपल्या हातून अशी एखादी कृती घडणे की आपल्या एखादं फार मोठं नुकसान आपलं स्वतःचं आपल्या हातून होऊन जाणे, नंतर पश्चाताप करण्याला एकदा होऊन गेल्यानंतर एकदा बंदुकीतून गोळी निघून गेली तर त्याचं डायरेक्शन आपण नाही चेंज करू शकत, ते पास्ट होऊन जातं.
अच्छा. हं. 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 म्हणजे भावना एक्स्ट्रीम लेव्हलला जातात.
तर भावना ज्या असतात की त्या भावना एक्स्ट्रीम लेवलला पोहोचवण्याचं काम हे चंद्र करत असतो.
हं.
त्यासाठी चंद्रावर नियंत्रण, मनावर जर नियंत्रण ठेवायचं असेल तर चंद्र तुमचा नियंत्रित असणं फार गरजेचं असतं आणि त्यासाठी चंद्राचा अभ्यास आपल्या पत्रिकेचा करणं फार महत्त्वाचं असतं.
नक्कीच सर. एवढ्या वर्षांच्या अनुभवामध्ये तुमच्याकडे आता इतके क्लायंट येऊन गेले असतील, इतके तुम्हाला अनुभव असतील, तर तुम्ही कसं ओळखता? समजा एखादी व्यक्ती तुमच्या समोर आली आणि तिच्याकडे पाहून कळतं की या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये चंद्र कमजोर आहे किंवा मग तो चांगला आहे, कसं कळतं?
बरेचदा काय असतं की ज्योतिषशास्त्राचं जेव्हा मी हे आता आपण प्रॅक्टिस म्हणू किंवा कन्सल्टिंग जेव्हा मी करतो तेव्हा कोणतीही व्यक्ती जेव्हा पाहतो ना, तर जेव्हा समोर येऊन बसते आणि त्यांची पत्रिका मी पाहतो, त्यातल्या त्यात जेव्हा मी त्यांच्या चंद्राबद्दल त्यांना बोलतो की एखादा जर चंद्र कमजोर असेल तर मी त्यांना सांगतो की बुवा तुम्ही दुसऱ्यांचा खूप विचार करता, तुम्ही दुसऱ्यांना हर्ट नाही करत किंवा आता फॅमिली बाबतीत असेल तर तुम्ही घरामध्ये सगळ्यांसाठी भरपूर गोष्टी काही करतात, पण तुम्हाला तुम्हाला तुमचं मत मांडता येत नाही आहे, तुम्ही समोरच्याला हर्ट होईल म्हणून काही बोलत नाही आहेत, एखाद्याच गोष्टीचा विचार जास्त करत राहता किंवा सतत एखादी गोष्ट मनाला लावून घेता, छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेता.
हं. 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 हो. हं. हं. हं.
जेव्हा मी असं गोष्टी सांगतो, आता बरेच असतात याच्यामध्ये चांगले चांगले लोकं असतात की जे बाहेर त्यांच्या प्रोफेशनमध्ये खूप चांगले असतात, पण इमोशनली ते कुठेतरी कमजोर असतात की त्यांना एकांतामध्ये त्याचा त्रास होत असतो.
हं, हं. ते पाहिलं की तुमच्या म्हणजे लक्षात येऊन जातं?
हां, पत्रिका पाहिलं हे काय, हे ज्योतिषशास्त्र जे आहे ना, हे गणितीशास्त्र आहे.
हं.
कोणता ग्रह कुठं बसलेला आहे आणि 12 स्थान आहेत, 12 स्थानाचं एक वेगवेगळं वैशिष्ट्य आहे, त्यानुसार त्या त्या संबंधित.
हं.
समजा चंद्र तुमचा, आता तो चंद्र जो आहे तो त्याचं कारकस्थान चतुर्थ भाव आहे.
हं.
चतुर्थ भाव जे आहे तो कुटुंबाचं आणि आईचं स्थान आहे.
ओके, हां.
तर जेव्हा चंद्र तिथे असतो ना, तो स्वतःच्या त्याचं कारकस्थान ते आहे आणि त्यातल्या त्यात कर्क राशीमध्ये असेल तर स्वराशीचा असतो, वृषभ राशीचा असेल तर तो उच्च राशीचा असतो.
हं.
तर अशा वेळेला हे लोक मनानं फार आनंदी, उत्साही आणि त्याला काय म्हणतो आपण उत्तेजनानं भरलेले असतात की सगळ्यांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत असतात, प्रसन्नमुखी व्यक्तिमत्व असतं ते.
हं. चांगला असल्यावर.
पण तो जर चंद्र अशुभ ग्रहांनी युक्त असेल तर सहसा आपण पाहतो की तो वृश्चिक राशीचा असेल तर निचीचा असतो.
अच्छा.
तर आता वृश्चिक राशीमध्ये निचीचा का असतो? कारण तिथं एकदम वृश्चिक राशी आहे ती पण जलतत्वाची आहे, पण त्याचा स्वामी मंगळ आहे.
हं. बरं.
मंगळ हा ॲग्रेसिव्ह, धाडस, धडाडी,
हं.
त्याला काय म्हणतो आपण की पराक्रमी असा मंगळ असतो. आणि त्याच्यासोबत हे नम्रपणे वागणारा, शांत, शीतल असं हे चंद्र आहे.
हं. हं.
तर जेव्हा दोघं एकमेकासोबत येतात तेव्हा ते कॉम्बिनेशन नाही जुळल्या जात, त्याच्यामुळे तो वृश्चिक राशीमध्ये निचीचा असतो.
हं, हं, हं. ओके, हां.
आणि महत्त्वाची गोष्ट काय की जेव्हा निचीचा येतो त्यावेळेला हे लोकं समोरच्याचा जास्त विचार करतात, आपण हे बोलावं का नाही, सांगावं का नाही. मग अशा वेळेस काय होतं की त्यांना ग्रँटेड पकडलं जातं प्रत्येक ठिकाणी.
हं.
आणि अशा वेळेस ते ग्रँटेड पकडल्या गेल्यामुळं की बरेचदा त्यांच्या मनातले भाव त्यांना व्यक्त करता येत नाहीत आणि ते न व्यक्त केल्यामुळे समोरचे माणसं त्यांना कन्सिडर करतात आणि तेच तेच सतत झाल्यामुळे मग मानसिक त्रास वाढतात.
हं.
आणि अशा बरेच उदाहरणं आहेत माझ्याकडे, असे बरेच क्लायंट आहेत जेव्हा मी त्यांना सांगतो की तुम्ही असं वागता त्याच्यामुळे तुम्हाला हा त्रास होतो, यासाठी तुम्ही बोलायला पाहिजे. मग त्यासाठी चंद्राची उपासना असेल, चंद्राचे मंत्र असेल, चंद्राचे यंत्र असेल, अशा अनेक गोष्टीचे आपण उपाय त्यांना सुचवत असतो.
हं. कुंडलीत चंद्र कमजोर असल्यास तुम्ही नेमकी कुठली उपासना द्याल?
चंद्र साठी उपासना मन कठोर होण्यासाठी, मन प्रसन्न राहण्यासाठी, निरुत्साहपणा कमी होण्यासाठी हे सगळ्या गोष्टी चंद्र कमजोर असण्याचे लक्षणं असतात की निरुत्साहीपणा येणं, डलपणा वाटणे.
हं. हं. हं, हं. हं. हं.
त्यासाठी चंद्र जेव्हा तुमचा कमजोर असतो किंवा तुम्हाला तुमचं मत मांडताना कुठेतरी भीती वाटते किंवा समोरच्याचा विचार तुम्ही जास्त करता, तर अशा वेळेला मला वाटतं की सोपा उपाय आहे की तुम्ही स्नान करताना त्यामध्ये थोडं दूध मिश्रित पाण्यानं तुम्ही जर स्नान केलं तर तुम्हाला चंद्राचा त्रास आहे तो कमी होतो.
हं. हं.
दुसरं, तुम्ही महादेवाच्या पिंडीला दूध वाहिलं दर सोमवारी तरी तुम्हाला चंद्राचा त्रास कमी होतो.
हं. हं.
तुम्ही चंद्राचं यंत्र असतं, त्याचे मंत्र असतात, ते तुम्ही रोज घरात चंद्र यंत्र स्थापन करून त्याचा रोज मंत्र म्हणा किंवा चंद्राचं रत्न आहे मोती, ते तुम्ही धारण करा.
बरं.
किंवा काही असे स्तोत्र आहेत की त्याच्यासाठी मन कठोर होण्यासाठी, काही गोष्टी इग्नोर करण्यासाठी, कारण ज्यांचा चंद्र कमजोर असतो का हे लोक इग्नोर करत नाहीत, ते प्रत्येक गोष्ट आपल्या मनामध्ये साठवून ठेवत असतात, मनाला लावून घेत असतात.
हं, हं. मनाला लावून घेतात.
तर हे सतत मनाला लावून घेण्यामुळं, इग्नोर न केल्यामुळं डिप्रेशन येऊ शकतं.
हं, हं.
तर अशा वेळेला चंद्र स्ट्रॉंग होण्यासाठी काही आपल्याकडे स्तोत्र आहे, जसं चंडी कवच आहे.
अच्छा.
हां, हे वाचलं ना की त्याच्यानं तुमचं मनोबल वाढू शकतं, तुमच्यातली निगेटिव्हिटी कमी होऊ शकते. दत्त कवच आहे, तुम्ही ते पण वाचतात. तर त्या पुरुषांनी सहसा दत्त कवच वाचलं पाहिजे, स्त्रियांनी चंडी कवच वाचलं पाहिजे, की जेणेकरून तुमच्यातली निगेटिव्हिटी कमी होते, तुमच्यातली पॉझिटिव्हिटी वाढते, तुमचं मन कठोर होतं, की तुम्ही काही गोष्टी इग्नोर करायला शिकता आणि जे काही कन्फ्युजन्स आहेत तुमच्या माइंडमध्ये, मनामध्ये, तर ते कमी होऊ शकतं.
नक्की सर. एक शेवटचा प्रश्न आहे की चंद्र ज्यांच्या कुंडलीमध्ये ज्यांचा राशी स्वामी आहे, जसं तुम्ही आत्ता सांगितलं कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे, तर त्यांनी नेमकं कोणत्या क्षेत्रामध्ये जावं म्हणजे त्यांना यश मिळेल?
जसं मी सांगितलं की सुरुवातीलाच की तो जलतत्वाचा आहे, पाण्यावर इम्पॅक्ट करतो. जर तुमचा चंद्र चांगला असेल आणि अशा व्यक्तीनं द्रवपदार्थाशी संबंधित ह्या व्यवसायामध्ये केलं, सॉरी पुन्हा घेतो. हा, जसं चंद्रा बाबतीमध्ये जर व्यावसायिक किंवा करिअरच्या दृष्टीने ठरवलं आपण, तर चंद्र हा पाण्याशी संबंधित किंवा द्रवपदार्थाशी संबंधित व्यवसायामध्ये चांगले यश देतो. त्यासोबतच तो कलाक्षेत्रामध्ये पण चांगलं यश देतो. दुसरं, शैक्षणिक क्षेत्रामध्ये जिथे की विद्यादानाचं काम होतं अशा ठिकाणी, अशा क्षेत्रामध्ये तुम्ही कार्य करू शकता. आणि खाद्यपदार्थाशी संबंधित व्यवसायामध्ये किंवा क्षेत्रामध्ये तुम्ही काम करू शकता. असे अनेक क्षेत्र आहेत की ज्याच्यामुळे ते चंद्रानं ते प्रभावित असतात आणि त्याच्यामध्ये आपण चांगल्या प्रकारचं काम करू शकतो.
नक्कीच सर.
चंद्राचे कुंडलीवर नेमके काय परिणाम होतात, शुभ अशुभ जे काही आहेत ते, हे सरांनी अतिशय छान सांगितलं. आणि जर चंद्र नीचीचा असेल तर त्यासाठी कोणती उपासना केली पाहिजे हे सुद्धा सरांनी खूप छान समजून सांगितलेलं आहे. त्यासाठी सर तुमचं खूप खूप मनापासून आभार आहेत, धन्यवाद आहेत.
धन्यवाद.
भेटूया पुढच्या भागामध्ये. आपण दर आठवड्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून डॉक्टर विजय चाटोरीकर सरांशी भेटणार आहोत आणि अनेक प्रश्नांशी त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, खूप गोष्टी जाणून घेणार आहोत, खूप उपाय जाणून घेणार आहोत. त्यामुळे प्रत्येक वेळेस हा भाग आवर्जून पहा आणि त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळण्यासाठी या डॉक्टर विजय चाटोरीकर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अवश्य लाईक आणि कमेंटच्या माध्यमातून आमच्याशी कनेक्टेड राहा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.